हाय हॅलो नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope मजेतच असाल. तर मित्रांनो, धर्मा व्लॉग्सवरती मी तुमच्यासाठी खास नवीन व्लॉग घेऊन आले. तर आज आम्ही करतोय रंगपंचमी निमित्त एक कॉमेडी व्हिडिओ तुमच्यासाठी. तर त्याचाच व्लॉग आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा गौरीसोबत. Let's go. इथे सर्वजण रेडी झालेले आहेत आणि आम्ही निघालोय शूटसाठी. ये
ते मुलींचा आहे, ते मुलींची होळी कशी असते त्या सीन नंतर, म्हणजे नंतर मुलांची होळी कशी असते, मुलांच्या काय आता तिकडं दोघे जण येतात आणि तिकडं दोघे जण येतात, तिकडं दोघे आल्यानंतर तू कसं होता, ए एवढा कशा लावत्या, माझी स्किन लय सेन्सिटिव्ह आहे, कलरने माझ्या स्किनला काय झालं म्हणजे पिंपल वगैरे उठतील, एक काम करीत हाताला लाव. तू म्हणते इडीस का ग तू, ए इडी कुणाला म्हणतेस, लावा असला नाही तर राहू दे बाबा, बरोबर लावते लावते, कर हात पुढं, दोनच बोटं लाव बरं का. हा, आता मग तुझ्या तोंड लाव, ए तू तर कसं मला तोंडाला लावतेस, मग तू मग तू म्हणते माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, तुझी स्किन सेन्सिटिव्ह आहे का, आधीच वाट लागल्या आणि लावतेस का ते लावलं. ए नितीन, हसतीस काय?
अहो लागलं सर. नाही हो, त्याला वाईट वाटलं.
ए अरे यार तू हे सीन आहे असं का करताय तुम्ही?
सॉरी सर.
अरे ए अरे हे काय झाले, ती झालं तुमचं, ती झालं. आता इकडं माग, आता इकडं माग आहे ना तुमच्या दोघे तुला. ए कॅप्शन त्या कॅप्शन तू घे, कॅप्शन त्या caption, Holi with besties, Holi with besties. हा
हळू डोळ्यात टाका लागलं.
ए थांब,
ठीक आहे सर,
बास बास,
नाही निघतो तो कलर लगेच. काय
सर ठीक आहे.
हा ये आता ही लावा थोडं तोंडाला.
एकच कसा काय लावलाय सगळ्या?
ए यार बाहेर दिसते ही,
हे आज झाडू नका, झाडताय कशाला?
थांब मी लावते. डोळ्यात गेला.
ही लाव थोडं तुझ्या गालाला,
इकडे बघ.
हिने निशाण पुसलंय सर.
ए नाही, अगं खरोखर असंच लावते.
तिकडे डबल
निशा तोंडाला लाव हे कलर. बास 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 त्याला बास.
अगं सेन्सिटिव्ह आहे ना.
ए बास बास, ती लय लावा सेन्सिटिव्ह स्किन आहे तुझी.
हा पुसते ती.
हे पिवळा लाव की जरा,
एक डब्बर धरलंय बरं.
लाल गाण पिवळा लाव,
बघा रंग लावायचं कामाला दिले महत्वाचं.
कोणाच माहिती आहे नाव तुझ्या गालाला नको.
हो,
हा बस
तो घे ना तुझ्या हातात मोठं.
तर तुम्हाला कसं वाटतंय कलर लावून? कलर लावून कसं वाटायला लागले
इधर आहे पिंक.
एकदम भारी वाटले. मी पहिल्यांदा असा
ए माईक लावा. तर आम्ही Holi special episode comedy video, म्हणजे होळीच्या गोष्टी कशा असतात त्याचा आम्ही व्हिडिओ करायला लागलोय.
मला?
तर आता आम्ही मुलींचा पहिला सीन करतोय, त्याचा झाला एक सीन.
होय,
<laughs> हसतीस काय मग?
नाही आता माझा आहे.
आणि ह्याचा जरा व्हायचा आहे, ह्यो जरा पुन्हा कलर लावतोय जरा मस्ती ना, आणि
हा
मी मी लावतो पुरे कलर.
ह्यो पण आहे. तर
बेटा मन में लड्डू फूटा.
आला ना तुम्ही दोघ जण, तुम्ही दोघ जण आला आला ना, हा डायरेक्ट हॅपी होली म्हणून आहे ना, तुम्ही म्हण पहिला हॅपी होली आणि लावा कलरचा.
हॅपी होली.
ह्यांचा डायलॉग तोवर चालायच ना, तोवर मागं तुम्ही कलर लावायचं मोशन घ्या, तोवर ह्यांचा डायलॉग होते एकामेकाला, फक्त ओव्हरलॅप करू नका. रोलिंग ए बोल चल
आता सीन चालू व्हायला लागलाय.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
काय विषय झालाय माहिती आहे का? सीन चालू झालाय, ही पुरी पुरीसने लावा लागली ती कलर, त्याच्यामुळे ती ओव्हरलॅप व्हायला लागली.
काय काय झालं गो?
आम्हाला कसं, आमचं कसं असते, कपडे बिपडे फाडायचं बिडायचं हे असते, हे यांचं उलू चुलू असते. त्याच्यामुळे ही, ए, मला नको लावायची बाबा आणि हे बाबा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
हॅपी holi.
ए, थांब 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 थांब, लावू नको.
का ग?
अगं माझी स्किन
अरे कपूर, तू कशाला बोलतो?
ए, मला पण नाही लावायचं.
का ग?
माझी पण स्क्रीन.
साक्षी डायलॉग घे झाले, आता फोटो काढू.
हे झाले ना आता तुमचं, चला आपण रील्स करूया.
हा चल चल. मला बिचाऱ्या सुहानीच्या डोळ्यात
ए यार घ्या की घ्या.
तर आता झालाय बघा सीन. हे काय पुरी सारख्या रेटेक रेटेक घेत होत्या बघा.
ए भिकाराला पाठव इकडे.
दोस्त भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
घालतो.
कसं वाटलं साक्षी?
मला भरवायचं तुम्हाला.
साक्षी सगळ्यात सुंदर दिसतीये अशा पद्धतीने.
ब्युटी.
हे तुम्हाला लाव. तू साक्षी आहे, तू साक्षी आहे, मी निशा.
आला का मी आहे निशा?
नाही, नाही, मी निशा. ए, थांब, मला निशा आहे. ए, थांब ये.
थांब ये. दोन निशा, दोन निशा.
हा, दोन दोन निशा.
निशा कोणा?
दोन निशाच म्हणलं ना तुला. बाय वन गेट वन
आम्ही दोघे निशा आहे. आम्ही तुझे. ह्यो एक गाल निशाचा, ह्यो दुसरा गाल निशाचा. हा? मधलं बसून.
हॅपी holi.
ए नको र, माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे. ए
अगं होय, असं कसं?
असं कसं नाही, तसंच. ए, असं कोण करतं का?
अय्यो अय्यो.
ए, लाव.
ते आठवलं
तुला बोलले होते ना मी माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे. आता मला दहा रुपयाचा डव आणून दे.
गोपी साहेब ना
गोपी काय असते, मोती असते.
माझ्या स्किनला जर काही झालं ना तर बघच मग तुला भांड्याचा साबण आणून घासणीन घासायला लावीन.
काय तोंड
घासणी ना यार लाग फोन त्याला.
भांड्याचे घास.
मॅम बोला.
No words.
English.
तुम्ही सेटवर आलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
मी आता थांबा. मी आता बऱ्याच दिवसानंतर
ए, अंडी घेऊन ये अंडी.
ए थांबा, बॅकग्राऊंडचा आवाज कमी करा.
बऱ्याच दिवसानंतर मी आज शूटिंगला आली. खरं तर हा व्हिडिओ नाही, आमचं महत्त्वाचं शूटिंग उद्यापासून चालू होणार आहे. मी जरा रेस्टवर आहे सध्या, असा विषय आहे. मग परत आपण तुफान उठा दे काय ग.
आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ऊन खूपच लागते, खूप म्हणजे खूपच. आणि असल्या उन्हामध्ये आम्ही शूट करतोय सगळेजण.
पक्की आहे ना अंडी आणि ही एकच कलर लावा. तेव्हा एकच.
आणि पिशवी घेऊन चाललाय असं घेऊया आपण, चल. मागच्या शेवटला ह्याने काय केलं, इकडे बरे चेतन, जिथं जिथं मुलं दिसतील तिथे जाणार आणि म्हणजे बोलणार त्यांच्यासोबत, असं त्यांनी केलं. म्हणून ह्यासाठी खास हा सीन आपण काढलेला आहे. म्हणजे तू आता मुलं पैसे जाऊन नाही करणार, तू असं करणार, नको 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 नको.
म्हणजे नाही नाही, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय मी पुरणच्या मागला
वाटते काय काय कॅमेरा चालू आहे. <laughs> वाटते काय खरंच आहे. पुरी नाही विचार मुली नाही हो, हा करतो का नाही
हो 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 हो.
बघ.
निशा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
मला तर तुझ्याकडनं ही अपेक्षा कुठं होती?
मग काय अपेक्षा
हा तर बघा.
ही अपेक्षा कोण आहे?
यार? काय आलं आदित्य?
ही ही होतं का सीन मध्ये?
आणि मी काय करू मग आता?
ह्याचा बलात्कारच आहे.
थांब थांब, बस बस, तसाच बस.
मी मी काय
ए बरं बरं बरं. ए पाणी आलं, डबल घे.
कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद.
त्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार काय
आता हे एक्सपिरियन्स अतिशय उत्कृष्ट प्रकारचा सीन दिलेला आहे मी.
कसं वाटतंय
सीन घेतलेला आहे, दिलेला नाहीये, घेतलेला आहे.
एक नंबर तुला घेतले सीन मध्ये मस्त प्रकारे.
नाही बाबा, कडक कडक एक नंबर.
कॅरेक्टर.
काळा पडतोय आता हे उन्हाळा काळा पडलं नाही तर मी तसा लय उजेड आहे माझा तसा.
या द्या, इकडं पाणी आलं.
आता मी राहते.
अगं असं काय करतेस? ए नीट लावा तर लाव, नाही जा.
स्टार्टिंग रिंग शॉट आहे रे.
कसं वाटलं मारून?
लय भारी वाटलं, असं वाटत होतं अजून एखादी देवावीत की काय.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, असेच नवनवीन ब्लॉग्स पाहायचे असतील तर धर्मा व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो मित्रांनो, कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका.